Amravati च्या मेळघाटात सहा गावांनी मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. मूलभूत सुविधा मिळत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडून घेऊया. अनिरुद्ध, काय म्हणणं आहे त्यांचं? आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याशी पुन्हा एकदा संपर्काचा प्रयत्न करूया. मात्र सत्याहत्तर वर्षापासून पाच गावांमध्ये मूलभूत सुविधाच नाहीये. गावात पाणी नाहीये, पक्के रस्ते नाहीयेत, विद्युत पुरवठ्याचा अभाव आहे आणि म्हणूनच मेळघाटातल्या सहा गावांनी मतदानावर बहिष्काराचा निर्णय घेतलाय. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडून जाऊया. अनिरुद्ध, काय म्हणणं आहे नेमकं ग्रामस्थांचं?
नक्कीच आता जर पाहिलं तर Amravati च्या मेळघाटामध्ये सहा गावातील नागरिकांनी जो आहे तो आपला मतदानावर बहिष्कार टाकला आहे आणि Amravati च्या या सहा गावातील मतदान केंद्रावर अजून एकही व्यक्ती जे आहे ते मतदानासाठी पोहोचलेली नाही आहेत. निवडणूक विभागाच्या वतीनं सर्वच्या सर्व अधिकारी जे आहेत ते गावामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांनी मतदानाची जी तयारी आहे ती पूर्ण केलेली आहे. मात्र सकाळी सात वाजल्यापासून या सहाच्या सहाही गावांमध्ये एकही मतदार जो आहे तो गेलेला नाही आहे आणि नागरिक जे आहेत ते मतदान केंद्राबाहेर उत्स्फूर्तने उभे आहेत, मात्र मतदान करण्यासाठी गावामध्ये मतदान केंद्रावरती जात नाही आहेत, कारण त्यांना गेल्या सत्याहत्तर वर्षांमध्ये कुठल्याही मूलभूत सुविधा मिळाल्या नसल्याचा आरोप जो आहे तो मतदारांनी केलेला आहे आणि यामध्ये मोठा रोष व्यक्त करत आहेत हे मतदार आणि त्यामुळं जोपर्यंत आमच्या गावात कोणी लोकप्रतिनिधी येत नाही आणि आम्हाला ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असा जो आहे तो पवित्रा या मतदारांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच अपडेट्स घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.